नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. मेहंदुरी येथे 25 नोव्हेंबरला भव्य सत्संग मेळावा, युवा संत चंद्रकांत दादा मोरे यांची उपस्थिती. तालुक्यातील मेहंदुरी येथे श्री स्वामी समर्थ मंदिर दरबार स्थापनानिमित्त तालुकास्तरीय भव्य सत्संग मेळावा गुरुपुत्र युवा संत चंद्रकांत दादासाहेब मोरे यांच्या उपस्थितीमध्ये सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता आयोजित केला आहे. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादानं मेहंदुरी येथे श्री स्वामी समर्थ महाराज मूर्ती आणि प्रतिमेची स्थापना करण्याच्या निमित्तानं युवा संत चंद्रकांत दादा मोरे हे आपल्या अमृततुल्य वाणीतून भाविकांशी हितगुज साधणार आहेत. या निमित्तानं सत्संग मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्तानं अकोले तालुक्यातील सर्व श्री स्वामी समर्थ केंद्र दरबारामध्ये भाविकांचे छोटे छोटे मेळावे घेऊन या कार्यक्रमाचा प्रसार आणि प्रचार करण्यात आला. तालुक्यात सर्व गावांमध्ये फ्लेक्स लावून वातावरण निर्मिती केली आहे. तालुका निरीक्षक प्रमोद वाकचौरे, जे. के. मालुंजकर, जगन्नाथ देशमुख, रामदास बोंबले, गणेश मादास, सविता कोटकर, प्रतीक्षा पावडे यांनी विशेष प्रयत्न केले आहे. दादासाहेब यांच्या मेळाव्याच्या निमित्तानं मेहंदुरी येथे महाराष्ट्र प्रतिनिधी विजय कडू पाटील, जिल्हा प्रतिनिधी माणिकराव वडतिले, प्रशासकीय प्रतिनिधी बाजीराव शिंदे, बाबासाहेब तळोदे आदींनी कार्यक्रम स्थळाची पाहणी केली. तरी सेवेकरी भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन गावचे सरपंच अमित येवले, केंद्र प्रतिनिधी संध्या आरोटे तसेच केंद्रातील सर्व सेवेकरी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.